म्हणजे मासळी बाजारात जसे शूटिंग काढू घ्यायचे 500 रुपये, शार्क सारखो जा खेकडे म्हणजे 100 रुपये.
राखणदार आहे. राखणदार इकडे.
जागृत देवस्थान. मायबाप रसिक प्रेक्षक हो, जय शिवराय. Armari Maratha या तुमच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा रसिक जनांचं स्नेहपूर्वक स्वागत. तर माझ्या पाठीमागे मानसेश्वराचं मंदिर, सुंदर मंदिर, ते आपण त्याचं दर्शन घेणारच असो, पण त्याच्या बाजूक असलेली खाडी आणि त्या खाडीच्या वेंगुर्ला आणि शिरोडा या हमरस्त्यावर असलेलो बाजार मानसेश्वराचा बाजार म्हणून प्रसिद्ध. ह्या बाजाराची निर्मिती कशी झाली ती पण आपण नंतर जाणून घेणार असो. पण आज ह्या वेंगुर्ल्याच्या मानसेश्वराच्या रविवारच्या बाजारात काय काय इला आता मी तुमका दाखवतो प्रयत्न करतोय. हे व्हिडिओ तुमका नक्की आवडतो, लाईक व शेअर करून Armari Maratha या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करूचा असा.
चला.
तर जाऊया आपण मानसेश्वराच्या बाजारात. ज्या बाजारात श्री मानसेश्वर देवस्थानावरून नाव पडला त्या बाजाराचा आपण आता व्हिडिओ करणार असो. तत्पूर्वी ह्या मानसेश्वराचं दर्शन घेऊन आपण मग पुढच्या व्हिडिओ सुरुवात करूया. तर अगदी खाडीत असलेलं हे देवस्थान जागृत देवस्थान म्हणून परिचित आहे. आजूबाजू निसर्गरम्य असं वातावरण, हे बघा सगळीकडे हिरवळ दाटलेली आहे, अगदी सुंदर अशी जांभ्या दगडाची, आणि त्या पायवाटेवरून आपण चालत त्या मंदिरापर्यंत जातो.
अगदी श्रावण
ह्या मंदिरचा मानसेश्वराचा त्या पाण्यातला मंदिर आहे. म्हणजे <clears throat> पूर्वी, आता ते खूप चांगल्या पद्धतीने त्याचं जीर्णोद्धार केलेलं आहे. पूर्वी ह्या मंदिर रस्त्यावरून जाताना दिसायचा, पूर्ण पाण्यात असा ठिकाण आणि त्याका भगवे असे झेंडे लागलेले असं वगैरे नेहमी बघूक मिळायचा. पण आज योग इलो त्या देवाचं दर्शन घेऊ, तर आपण त्या देवाच्या दर्शनाक जाऊया. बरेच भाविक इथले स्थानिक पंचक्रोशीतील या देवाच्या दर्शनासाठी येतात न चुकता. आजही आपणही आपल्या व्हिडिओची सुरुवात या देवाच्या दर्शनानंच करणार आहोत. श्रीदेव मानसेश्वर प्रसन्न असं सुंदर असं बोर्ड प्रवेशद्वारावरती. पाण्यामध्ये भरपूर साऱ्या काट्या आहेत, त्या काट्या कशा करत ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत.
देवाची
महती काय आहे ह्या देवाचा, मूळ काय आहे आपण जाणणार आहोत. श्रीदेव मानसेश्वर प्रसन्न. पहिला आपण देवाचा दर्शन घेऊया. अगरबत्तीचा सुगंध सगळीकडे पसरलेलो असा, छानपैकी अगरबत्त्या लागलेल्या आहेत देवाच्या चरणात. आणि हे बघा, हे ते ठिकाण आहे ज्या मानसेश्वराचं, आणि ह्या बाजूला सगळ्या झेंडे लावलेले आहेत काट्यावरती, आणि त्याची महती आणि त्याचं मूळ आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार असो. पहिल्या प्रथम आपण देवाचं दर्शन घेऊया. ओम नमो श्री मानसेश्वराय नमो नमः.
आजूबाजूचा परिसर हिरवागार असला तरी सुगंधित सुद्धा आहे, कारण अगरबत्त्या लागलेल्या आहेत छानपैकी. आणि बघा, स्वच्छ आणि निर्मळ असा हा परिसर. ईश्वराचे जे पुजारी आहेत त्यांचं आपण नाव जाणून घेऊया, त्यांच्याकडून या देवाचं महती काय आहे ते सुद्धा जाणून घेऊया. दादा नमस्कार.
हां, एक मानेश्वर म्हणून एक जागृत देवस्थान आहे.
जरा
त्या देवाकडे तो राखणदार आहे. राखणदार असल्यामुळे त्याची रात्रीची फेरी असते. त्याचे एक अधिस्थान आहे पाण्यात, तिथे 2 मिनटं बसतात, नंतर ते फेरी मारतात. आणि जे तुमच्या काय मना इच्छा त्या पूर्ण होणार, मुलबाळ होत नाही, कुठे पैसे अडकले काय असेल ते त्याची कामं होतात. त्याच्यासाठी एक नवस करतात निशाणकानी म्हणून. आणि त्याची माघशुद्ध अष्टमी एक जत्रा असते, माघशुद्ध अष्टमीची. त्या जत्रेत इथे आवाज चालत नाही म्हणून ते पेट्रोल पंपाकडे ते नाटक होतं. आणि ते नाटक पेट्रोल पंपावर बत्त्यावर तर नवस केलं जातं, बत्त्यावर असतं तेव्हा त्याला लाईट नसते, फक्त बत्ती, पेट्रोल पंपाची बत्ती असते. ती पेटी जवळजवळ 400 500 बत्ती असतात आणि त्याच्यावर ते नाटक होतं. अशी याची ख्याती आहे. बाकी तुम्ही कधी हाक मारा, इकडनं मुद्दाम हॉर्न वाजत नाही, ह्याला फक्त शांत पाहिजे. आपलं देवस्थान शांत असल्यामुळे त्याला शांत पाहिजे, म्हणून त्याला इथे गोंगाट करायला आवडत नाही त्याला. का साधारण एक मोबाईल जरी चालू ठेवला तरी तो बंद पडतो, एवढी त्याची ख्याती आहे. हे आम्ही पाहिलेलं आहे. आणि बाकी तुम्ही कधी हाक मारा, तो राखणदार आहे शेवटी. साधारण एक स्वरूप असं आहे, दांडे हातात घोंगडी, खांद्यावर घोंगडी, हातात काठी असा दांडा साधारण आपटतो. काही परीक्षा पण घेतो देवांची, मुलांची, माणसांची अशी.
अच्छा,
हां, ते समजलं पाहिजे त्याला.
ओके.
कारण मानसीश्वर एक बघितलं म्हणजे त्यांना घाबरेल ना तो, म्हणून त्याची वेगवेगळी रूपं आहेत, त्या रूपात तो दर्शन देतो लोकांना.
अच्छा, धन्यवाद काका तुम्ही माहिती दिल्याबद्दल. मायबाप रसिको, ऐकलात ना, ही देवस्थानाची महती असते. कोकणातील देवस्थानं, त्यासाठी कोकणी माणूस ही जपतोय ही देवस्थानं आणि याची महती, कारण हे जे देवस्थान आहे इथे गोंगाट आवाज चालत नाही. हा जो महापुरुष आहे मानसेश्वर म्हणून, तो महापुरुष या ठिकाणी वास्तव्य आहे त्याचं आणि हा महापुरुष आपली प्रचिती नेहमीच भक्तांना दाखवतो असं या काकांचं म्हणणं होतं. त्याप्रमाणे इथे भरपूर लोक नवस करतात. ही काठी जी आहे, म्हणजे केशरी झेंड्याची जी काठी, ती तो नवस पूर्ण झाल्यानंतर ती इथे लोक लावतात. असं हे देवाचं सुंदर देवस्थान. मायबाप रसिको हो, तुम्ही या वाटेने जर निघालात तर नक्की या मानसेश्वराचं दर्शन घ्या आणि आपल्या मनातील ज्या काही व्यथा असतील, जी काही दुःख असतील ते देवासमोर मान्य करा, त्याची प्रचिती तुम्हाला नक्कीच येईल असं एकंदरीत काकांच्या बोलण्यावरून जाणवलं. अगदी अप्रतिम असा निसर्गरम्य असा हा परिसर बघून खूप समाधान मिळालं. आता मायबाप रसिको जाऊया या मानसेश्वराच्या नावावरून पडलेल्या बाजारपेठेमध्ये. या बाजारात काय काय आलं ते आपण बघूया. बाजाराच्या सुरुवातीकच आपणाक फळफळावळ तसेच भाजीपालो बघूक मिळतं ह्या अगदी रस्त्यावरती, कारण ह्यो जो रस्तो हा तो वेंगुर्ला शिरोडा हमरस्तो आणि त्या हमरस्त्यावरच ह्यो बाजार भरलो. आता ह्या बाजाराची आख्यायिका अशी आहे की पूर्वी फक्त नगर परिषदेच्या इमारतीतच बाजार भरत असायचो, पण कोरोनामध्ये तिकडे प्रतिबंध लागलो आणि मग लोक आपला बाजार रहाट या रस्त्यावर करूक लागले. म्हणजे कोरोनाच्या दृष्टिकोनातून सुरक्षित अंतर ठेवूसाठी ह्यो बाजार हय भराक लागलो आणि तेव्हापासून जो बाजार भरलो तो आता परत दर रविवारी हय बाजार भरता. हय काय काय आपणाक बघूक मिळतं आता बघूया. हे बघा, इथे मस्त एक रिक्षा उभी आहे. नमस्कार दादा, या बाजाराची काय आख्यायिका काय माहिती आहे तुमका?
नमस्कार.
म्हणजे हो बाजार कधीपासून भराक लागलो?
हे ती त्यावेळी ती कोरोनाचा जो काळ इलो त्याच्यापासून मग ती सुरुवात झाली ते मग ते कंटिन्यू सुरूच झाले इकडे.
हा हा, तो आता कायम स्वरूपी बाजार.
त्याच्यामुळे बाजार तो रेग्युलर त्याप्रमाणे सुरू झाला त्याच्यामुळे.
धन्यवाद दादा माहिती दिल्याबद्दल.
हो हो हो, चालेल.
तर आता आपण सुरुवातीकच जाणून घेतला की कोरोना काळापासून हो बाजार चालू झालो आणि नंतर मुख्य वेंगुर्ला नगर परिषदेच्या इमारतीत म्हणजे ज्या प्रॉफिट मार्केट म्हणतो थंय पण बाजार चालू झालो. पण ज्या लोकांका हय बसाची सवय झाली होती ते लोक हय बसाक लागले आणि ते आता कायमस्वरूपी बसतात. दर रविवारी हो बाजार असता आणि मोठ्या प्रमाणात लोक वेंगुर्ल्याच्या आजूबाजूचे येतात आणि ह्या बाजारात बाजार राहट करतात. आता या ठिकाणी आपणाक काय काय बघूक मिळतं तर बघूया. सगळे भाजी पाल्याचे वाटे असतच. हे बघा, सगळे 20-20 रुपयाचे भाजी हत. बघूया आणखी काय काय मिळतं. कोबी हा, फ्लॉवर हा.
फ्लावर.
काय दादा भाजीचा दर काय? शेंगा कशा आहेत? शेवग्याच्या शेंगा कशा आहेत?
20ची 4 देत आहे.
शेवग्याच्या शेंगा कशा आहेत?
20ला भाऊ, 50ला अर्धा.
50ला अर्धा. म्हणजे आज शेवग्याच्या शेंगा, ज्याका ड्रमस्टिक म्हणतो आपण, आणि ह्या शेवग्याच्या शेंगांमध्ये ना लोह भरपूर प्रमाणात जातं, त्यामुळे हे खाल्ल्यानंतर, शेवग्याच्या शेंगा खाल्ल्यानंतर थोडीशी ताकद मिळतात किंवा शक्तिवर्धक असे हे शेवग्याच्या शेंगा आहेत. आणि ह्या शेवग्याच्या शेंगाचे पराठे किंवा शेवग्याची भाजी किंवा शेवग्याचा सांबारा करता येतात. हे बघा, मुळे आहेत. आता मुळे हे सुद्धा लोहयुक्त आहेत आणि ह्याच्यामध्ये सुद्धा प्रोटीन्स आणि विटॅमिन्स भरपूर असतात. मुळं जर कच्चं खाल्लं तर त्याच्यापासून जास्त फायदा. त्या मुळ्याचं जे मेन ॲक्च्युली ही मुळ्याची भाजी जी हा ती आयुर्वेदिक भाजी म्हणून ओळख होती याची. आणि ही आयुर्वेदिक भाजी आहे कारण ह्याच्यापासून शरीरात भरपूर म्हणजे पोटाचे विकार असले तर ते सुद्धा बरे होतात असं म्हणतात. अशी ही लोहयुक्त होय मुळ्याची भाजी एकदम चांगली असं हे काका म्हणाले. चला पुढे लगेच आपल्याला मासे बघूक मिळतात. आता मासे सुद्धा भरपूर प्रमाणात असतात. तर मासे आता सुरू हे बघूया. हे बघा, सुनियारो म्हणून मासो आहे, त्याका सक्कर पीस म्हणतात इंग्लिशमध्ये. पण ह्यो सुनियारो ना बरोच वेळ जिवंत राहता, म्हणजे त्याका पाण्यातून काढल्यावर तो म्हणे अर्धा तास तरी जिवंत राहता. तर हे पण जिवंत आहेत बघा. त्याचा श्वास चालू हा सुनियारांचो. काही कसं वाटतो हो सुनियारोचो?
त्याला कोण नाही विचारत.
आहे.
100 रुपये सांगितले.
100 रुपये एवढे सगळे सुनियारे आहेत. हे कुर्ले आहेत समुद्रातले. कसं कुर्ल्यांचो?
150 रुपये.
150 रुपये. सौंदाळे आहेत, त्याच्यानंतर सुरमई आहेत बारके. त्याका काय म्हणतो आपण त्या बारक्या सुरमईंका? सनाके. सनाके असं सुद्धा म्हणतात. कसं वाटवतो?
300 रुपये.
300 रुपये. बघा सौंदाळे आहेत ताजे एकदम. हे आमच्या वेंगुर्ल्याच्या बाजारात चांगले मासे ताजे.
100, हे 50.
हे पेडवे 100 आणि हे 50 रुपये. ते मोठे पेडवेचो, मोठे पेडवे. वेंगुर्ल्याच्या भाषेत लालमे म्हणतात, आम्ही चटाटे म्हणतो. चटाटे लालमे असे आहेत मासे. मोरी आहेत, शार्क आहेत. मोरी आज बऱ्याच दिवसांनी बघू मिळतात. कशी हो मोरीची वाटतो?
मोरी 600 रुपये.
600 रुपयात सगळे आहे ना हे? पेडवे आहेत, मोरी आहेत, सनाके. आणि प्रॉन्स कसे आहेत?
प्रॉन 600.
600.
500.
ह्या वेंगुर्ल्याच्या 500 रुपये, म्हणजे 600 रुपये सांगून 500 रुपयात देणार ते. आमच्या वेंगुर्ल्याच्या बाजारात तुमका मासे ताजे आणि स्वच्छ मिळतात बऱ्यापैकी. बघा, इथे सुद्धा मासेच आहेत. मासे पाले भरपूर प्रमाणात मासे बघूक मिळतात. प्रॉन्स, हलवे छोटे, जरा वेगळं मासो हा, बघूया आपण.
माहिती माणूस.
काय मासा आहे? काय माशाचं नाव या? माशाचं नाव काय होत्या?
त्याचं ना आडो.
आडो.
मोरी मोरी.
मोरी सारखो, शार्क सारखो जा, पण तो का एक विशिष्ट त्याचा आकार म्हणा, त्याका आडो म्हणतात. आडो. हे बघा असा असतो मोरी सारखं, शार्कच आहे, पण त्याचा पुढचा जो भाग आहे तो थोडासा पसरट भाग आहे. बाकीचा भाग
आम्ही शूटिंग काढ फुकटचे गेलो ना, शूटिंग पैसे देऊचे लागते.
किती लागतले पैसे?
500 रुपये लागते शूटिंग काढलं
शूटिंग काढू घ्यायचे 500 रुपये आपणाक देवचे. ताईने सांगितलेले 500 रुपये आकडो शूटिंग काढू.
तर सोमते दिया.
<laughs> 500 रुपये शूटिंगचे चार्ज मारले त्यांच्यानी माझ्यावर. चला धन्यवाद. बांगडे आ मासे, हो माशांचंच काम. हो, असे हलवे बारकी बंगी आहे ना ही,
बांगडो तो बांगडो, हे बारको बांगडो, हे मोठो बांगडो.
बांगडो बारीक बारीक मोठो बांगडो, जाय बांगडो आणि बारके जाय बांगडो. कसे वाटतात ते?
हे 100, ते 200, हे पेडवे 100.
200 100, हे 100 200 साधारण ह्या दरानच मासे आपल्याला या मानसेश्वराच्या बाजारात बघूक मिळते. पेडवे, बांगडे, बारीक बांगडे असे साधारण 100 200 असंच जरा फक्त. तर हे आपल्याला वागळे बघू मिळते. एका कुती म्हणतात, आमच्या मालवणी भाषेत कुती म्हणतात. कशी होतो कुती ती? 200 रुपयान कुती होत. आणि हे खेकडे होत 200 रुपये. तर हे असे मासे आपला या आमच्या मानसेश्वराचं बाजार म्हटलं जात आहे का, ते आपल्याला बघूक मिळाले. हे शेतकी आहेत नाही,
नाही, पालू ते पालू आणि तामोशी.
पालू पालू तांबोशी आणि पालू मासो. कसे काय दर आहे तुझं?
400 रुपये दोनाचे.
दोघांचेही 400 रुपये. एकदम ताजे मासे आहेत बघा. आणि हे खडकी खेकडे, खडकातले खेकडे कसं वाटतो तो?
खेकडे खडपातले 100 रुपये.
100 रुपये. हे आमच्या समुद्रातल्या खडकातले खेकडे उगे 100 रुपये गत.
अच्छा, कोकणी कोकणी हो मासो हा तो मोठ नाही, मोदका मोदका म्हणतात ती. आपल्या मुंबईत पण गावतं ती, पण आमच्या ह्या वेंगुर्ल्याच्या बाजारात पण बघूक मिळाली. कसं वाटतं मोदकांचं? 100 रुपये. असे मोदका हत, बांगडे हत, खरबे बांगडे हत, सगळे मासे हत. जसे आपल्या मासे मिळतात तसेच मासे ह्या आमच्या मानसीश्वराच्या बाजारात सुद्धा मिळतात. आता ह्या आपल्या जास्त प्रमाणात माशांचो बाजारात फळ. अशा प्रकारे ह्यो मानसेश्वराचो जो बाजार हा तो ह्या मुख्य रस्त्यावर म्हणजे हमरस्त्यावरती भरता. बरेचसे
इकडे कोबी घे, फ्लावर घे, कोबी घे, फ्लावर घे.
इथे सुद्धा आपणाक सगळ्या कापडी वस्ती, पिशव्या वगैरे, नारळ वगैरे मिळतात. कसे नारळ हो सांगा दर? 30 रुपयाला नारळच बघा. आमच्या वेंगुर्ल्याच्या नारळ चविष्ट असतात असं म्हणतात, कारण ह्या वेंगुर्ल्याच्या नारळात जशी देवगडच्या नारळात चव असतात तशी देवगड, मालवण आणि वेंगुर्ला ह्या नारळांका बऱ्यापैकी चव असतात. हे आमच्या ताईंचा लोक. ताई नमस्कार. ताईने आपणाक लगेच ओळखलं नाही. Armari Maratha नियमित व्हिडिओ बघताच वाटता वेंगुर्ल्याचे वगैरे. कसे वाटतात व्हिडिओ?
हा, बरे वाटत. व्हिडिओ चालू असा आमचं वायफाय असा ना.
बरे वाटतात. हा, वायफायवरती TV.
हा, बघते सगळे.
होय होय, धन्यवाद धन्यवाद. चला, अशी छानपैकी माणसं आपणाक या व्हिडिओच्या माध्यमातून, बाजाराच्या माध्यमातून मिळतात.
हो, आमचे फोटो काढा.
काय घेतलास हो एवढा सगळा?
अरे कोबी भाजी हे स्वस्त गावले म्हणून घेतलंय.
कशी मिळाली ती? कशी?
ही 20 रुपयात, ना 30 रुपयात तीन.
3 30 रुपयाक 3, म्हणजे 10 रुपयाक एक.
होय,
ह्यांका स्वस्त मिळालो फ्लॉवर, लय स्वस्त हो.
गावाला की घ्यायचं हो.
घ्या, सोडायचा नाही, बरोबर आहे. तुमचं नाव काय म्हणाला तुमचा?
सामन जगन्नाथ सामन.
जगन्नाथ सामंत. ह्यांका 10 रुपये 30 रुपयाक 3, म्हणजे एवढं स्वस्त.
हो, आम्ही खानोलीचे, खानोली खानोली राहतो.
खानोलीक रावतास, एवढे स्वस्त मिळाले भाजी.
हो, गावला की घ्यायचा काय आता बांगडे महाग होत, शाकाहारी लोक बरा.
हा, होय होय, महागत बांगडे महागत आज, खरी गोष्ट आहे.
होय तर चिकन खाऊक बरा आपला 190 रुपये किलो.
भाजी हो माशांपेक्षा. होय का?
मग ओके, चला, thank you.
बरं, चला, धन्यवाद.